कारण जोपर्यंत मा जिजाऊ बनणार नाहीयेत तोपर्यंत शिवबा आपल्याला भेटणार नाहीयेत. आणि बाळ जे येत आहे ते बाळ म्हणजे फक्त त्या स्त्रीचं किंवा त्या घराण्याचं वंशाचा दिवा नाहीये, तर खऱ्या अर्थानं ते देशाचं भवितव्य आहे. स्त्री नऊ महिन्यांच्या या कालावधीमध्ये कणखर आणि खंबीर असेल तेव्हा निश्चितच जन्माला येणारी ही पिढी कणखर आणि खंबीर बनलेली असणार आहे. आणि अगदी तसंच जोपर्यंत हे बाळ त्या स्त्रीच्या प्लासेंटाला अटॅच्ड आहे तोपर्यंत बाय बर्थ कपॅसिटी जे आहेत ते आपल्याला बदल करता येणं शक्य आहे. म्हणजे बदल हा प्रोसेसमध्ये आपल्याला घडवता येतो. आता काही क्वांटिटी वाढते पण क्वालिटीचं काय? बरेचदा गर्भसंस्कार हा विषय आपल्या समोर येतो त्यावेळेला कॉमन जनतेला असं वाटतं की गर्भसंस्कार म्हणजे काहीतरी पूजापाठ, गर्भसंस्कार म्हणजे एखादा धार्मिक विधी. ज्या पद्धतीनं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी एक पर्पज शोधून त्या पर्पजसाठी नऊ महिने प्रयास केला आणि चारशे वर्षापूर्वी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म दिला. नमस्कार, आज आपण गर्भसंस्कार या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत. मी डॉक्टर विष्णू गेली पावणे पाच वर्ष गर्भसंस्कारांवरती काम करतोय आणि गेली पंचवीस वर्ष हिप्नॉसिस आणि सबकॉन्शियस माइंड या विषयांना अभ्यासतोय. तर गेल्या अनेक वर्षात बाळांच्या समस्यांना घेऊन त्रस्त असणारे पालक मला भेटले आणि या पालकांना भेटत असताना असं लक्षात आलं की बाळाला जन्माला घालत असताना प्रत्येक पालक एक्सायटेड आहे, पण बाळ जन्माला आल्यानंतर त्याच बाळाला घेऊन जर काही इश्यू असतील, काही वेळेला गतिमंद, मतिमंद, स्लो लर्नर किंवा A D H D, autism अशा प्रकारचे काही इश्यूज बघायला मिळतात, बिहेवियरल बरेचसे इश्यूज बघायला मिळतात, तेव्हा आज एक्सायटेड असणारा हाच पालक त्यावेळेला मात्र फ्रस्ट्रेटेड जाणवतो. आणि जेव्हा अशा पालकांशी आम्ही संवाद साधला त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली की आई नेहमी त्यावेळेला सांगायची की कदाचित नऊ महिन्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये काहीतरी इश्यूज होते, प्रॉब्लेम्स होते, म्हणून की काय आज आमच्या बाळामध्ये असे इश्यूज बघायला मिळतात. आणि हे जेव्हा अनेक महिलांकडून मला ऐकायला मिळालं की ज्यांच्या नऊ महिन्यांच्या जर्नीमध्ये काही इश्यूज होते, स्ट्रेस होता, तणाव होता, काही फॅमिली इश्यूज होते, त्या बाळावरती सुद्धा तशा प्रकारचा काही प्रभाव आपल्याला जाणवतो. आणि मग त्यातनं असं लक्षात आलं की कुठेतरी प्रेग्नन्सीचे नऊ महिने आणि डिलिव्हरी नंतरचा काळ यांचा काहीतरी संबंध आहे. आणि मग याच्यावरती आम्ही रिसर्च करायला सुरुवात केली आणि रिसर्चमध्ये असं लक्षात आलं की वेगवेगळ्या देशांमधले कल्चर्स प्रेग्नन्सीचे नऊ महिने अनुभवत असताना एक गोष्ट लक्षात आली की निश्चितच गर्भात असताना बाळावरती जे काही इमोशनल त्या आईच्या माध्यमातून इमोशन्स ज्या काही भेटत आहेत त्याचा परिणाम होतोय. डॉक्टर स्टीफन रीप यांचा इस्रायलबद्दलचा एक रिसर्च आहे आणि त्या रिसर्चमध्ये ते सांगतात की आज इस्रायल अवघ्या एक करोड चाळीस लाख लोकसंख्या असणारा हा देश पण आज अगदी जगात भारी आहे म्हटलं, जगावर भारी आहे म्हटलं तरी हरकत नाही. त्याचं कारण काय? डॉक्टर स्टीफन रीप सांगतात की तिथे जन्माला येत असतानाच प्रत्येक बाळ जन्मजात हुशार, बुद्धिमान, तेजस्वी, ओजस्वी बनून येत आहे. कारण का का तर तिथली प्रत्येक आई, प्रत्येक गर्भवती महिला नऊ महिन्यांसाठी प्रीनेटल डेव्हलपमेंटचा प्रोटोकॉल फॉलो करते. आता प्रीनेटल डेव्हलपमेंटचा प्रोटोकॉल म्हणजे काय, तर आपल्या भाषेत सांगायचं झालं तर ती गर्भसंस्कार करते आणि म्हणून अवघा एक करोड चाळीस लाख असणारा एक एक करोड चाळीस लाख लोकसंख्या असणारा हा देश आज जगावरती राज्य करतोय. पण तिथे आपण जर आपल्या भारताशी कम्पेअर केलं तर ज्या देशात हजारो वर्षांपासून या गर्भसंस्कारांच्या विधीबद्दल सांगितलं गेलं, इतिहासातले अनेक उदाहरण आपण पाहतो, पण आपल्या भारतात मात्र आज याच गर्भसंस्कारांच्या विधीला घेऊन आपल्यातली आजची स्त्री जी आहे ती अनभिज्ञ आहे, तिला याचं जाणीव नाहीये. तो मौ-, मौल्यवान असा नऊ महिन्यांचा जो काळ आहे तो कुठेतरी ती मिस करते आणि म्हणून या गर्भसंस्कारांवरती काम करण्याचा निर्णय घेतला. जर आज आपण भारताची लोकसंख्या पाहिली तर आपण जवळजवळ एकशे पन्नास करोडांवरती पोहोचलोय. म्हणजे आबादी वाढते पण देश आबाद होत नाहीये. जेव्हा एखादा ऑलिम्पिक पदक, पदक आपण बघतो, कॉम्पिटिशन्स होतात, त्यावेळेला आपल्या लक्षात होतं की आज आपण कुठे आहोत. याचा अर्थ काय, क्वांटिटी वाढते पण क्वालिटीचं काय? बाय बर्थ आपण शारीरिक डेव्हलपमेंटसाठी प्रत्येक गर्भवती स्त्री काम करते. आता शारीरिक डेव्हलपमेंट म्हणजे काय, जसं की आपण प्रेग्नन्सीची गुड न्यूज मिळाल्यानंतर डाएट, आहारामध्ये आपण चेंज करतो, त्याचबरोबर वॉकिंग, एक्सरसाइज या गोष्टी करायला लागतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण सप्लिमेंट्स घेतो, मेडिसिन्स घेतो. इतकंच काय तर बाळाची जी काही वीकली ग्रोथ आहे, शारीरिक ग्रोथ मॉनिटर करण्यासाठी आपण सोनोग्राफी करतो, स्कॅनिंग करतो. म्हणजे बाळाच्या फिजिकल डेव्हलपमेंटला घेऊन आपल्यातली प्रत्येक गर्भवती महिला ऍक्टिव्ह आहे किंवा ती काही ना काहीतरी करते. मग प्रश्न हा येतो की बाळ काही फक्त शरीरानं जन्माला येतंय का? तर नाहीये. बाळ शरीरासोबत अंतर्गत व्यक्तिमत्व घेऊन येत आहे. तो by birth by birth mental, emotional and intellectual development जी आहे ती देखील त्या गर्भातूनच घेऊन येत आहे. मग त्या मेंटल, इमोशनल अँड इंटलेक्च्युअल डेव्हलपमेंट बद्दलचं काय, अंतर्गत व्यक्तिमत्व जे बाळाचं आज बायबर्थ बनतंय त्याच्याबद्दलचं काय? आणि म्हणून या गोष्टींसाठी सुद्धा काम केलं गेलं पाहिजे, कारण mind and body is a one system. मन आणि शरीर हे काही एक सिस्टीम आहे आणि ह्या दोघांच्या डेव्हलपमेंटसाठी काम केलं गेलं पाहिजे, जे की काम आज केलं जात नाहीये. आणि म्हणून मी या गर्भसंस्कार या विषयावरती रिसर्च करायला सुरुवात केली आणि आज आमचा रिसर्च पेपर पब्लिश आहे. याच्यावरती सांगायला आज अभिमान वाटतो की ही जी काही पावणे पाच वर्षापूर्वी केलेली सुरुवात होती याला जगभरातून उत्कृष्ट प्रतिसाद मिळतोय. अठरापेक्षा अधिक देशातील अडीच लाखांपेक्षा अधिक कपल्सनी ही कार्यशाळा अनुभवली. ही प्रोसेस गर्भामध्येच बाळाला आणि आईला सक्षम बनवण्याची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस अनेक कपल्सनी अनुभवली आणि त्याचं रिझल्ट जर आज बघाल तर जवळजवळ चार महिने एज ते दीड वर्षाच्या एज ग्रुपमध्ये पंचवीस पेक्षा अधिक बाळांनी वर्ल्ड रेकॉर्ड नोंदवलेले आहेत. इतकंच काय तर अगदी दोन महिने, अडीच महिने, तीन महिने या एज ग्रुपमध्ये असणारी बाळं बोलताना आपल्याला आढळतात. तसे अनेक व्हिडिओज किंवा तशा पालकांच्या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळतात. इतकंच काय तर जवळजवळ दोन हजारांपेक्षा अधिक डॉक्टर महिला, तीनशेपेक्षा अधिक स्वतः गायनेकोलॉजिस्ट ही प्रोसेस फॉलो करतायत आणि या प्रोसेसच्या माध्यमातून गर्भात वाढत असणाऱ्या त्या बाळाला फक्त शारीरिकच क्षमता नाही, शरीरानंच चांगलं नाही, तर मानसिकदृष्ट्या अंतर्गत व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सुद्धा आजची ही स्त्री काम करते. आणि जेव्हा स्त्री नऊ महिन्यांच्या या कालावधीमध्ये कणखर आणि खंबीर असेल तेव्हा निश्चितच जन्माला येणारी ही पिढी कणखर आणि खंबीर बनलेली असणार आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आई ग्रेट बनली पाहिजे. प्रेग्नंट महिलेला नऊ महिन्यांच्या काळामध्ये happy, active, creative, energetic, peaceful, stable, positive आणि कन्सिस्टंट राहिलंच पाहिजे. बरेचदा गर्भसंस्कार हा विषय आपल्या समोर येतो त्यावेळेला कॉमन जनतेला असं वाटतं की गर्भसंस्कार म्हणजे काहीतरी पूजापाठ, गर्भसंस्कार म्हणजे एखादा धार्मिक विधी. पण गर्भसंस्कार म्हणजे कोणता धार्मिक विधी नाहीये. खऱ्या अर्थानं गर्भसंस्कार म्हणजे काय, तर आईचं मानसिकदृष्ट्या त्या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये कणखर आणि खंबीर असं राहणं आहे. सर्वसाधारण जर बघितलं तर की प्रेग्नन्सीच्या काळामध्ये हार्मोनल इम्बॅलन्सेस होतात आणि या हार्मोनल हार्मोनल इम्बॅलन्समुळे मूड स्विंग्स होणं, ताणतणाव येणं, डिप्रेशन, एन्झायटी, स्ट्रेस अशा प्रकारच्या काही गोष्टी घडत असतात. पण हे घडणं कॉमन आहे. बट हे घडत असताना सुद्धा त्या स्त्रीनं स्वतःला कसं मानसिकदृष्ट्या कणखर आणि खंबीर ठेवलं पाहिजे हे या कार्यशाळेच्या माध्यमातून मी आज शिकवतोय आणि अनेक कपल्सना हे शिकवलेलं आहे. त्यामुळे गर्भवती जेव्हा नऊ महिन्यांसाठी मानसिकदृष्ट्या कणखर बनलेले असते तेव्हा निश्चितच त्याचा चांगला प्रभाव आणि परिणाम त्या गर्भात वाढत असणाऱ्या बाळावरती होत असतो. आपण म्हणतो ना की एक कुंभार एक कुंभार रॉ मातीच्या गोळ्याला आकार देतो आणि एक माता पोटच्या गोळ्याला आकार देण्याचं काम करते. कारण जोपर्यंत ते बाळ त्या स्त्रीच्या प्लॅसेंटाला अटॅच आहे तोपर्यंत ते कोणतं इंडिपेंडंट पर्सनॅलिटी नाहीये, ते कोणी वेगळं व्यक्तिमत्व नाहीये, तर ते त्या स्त्रीच्या शरीराचा हिस्सा आहे. आणि जोपर्यंत हे बाळ त्या शरीर त्या स्त्रीच्या शरीराचा हिस्सा आहे तोपर्यंत त्या स्त्रीच्या भावनांचा, अंतर्गत गोष्टींचा त्या बाळावरती प्रभाव आणि परिणाम होतोय. आणि म्हणून जोपर्यंत ते गर्भात वाढत आहे, त्या स्त्रीच्या प्लॅसेंटाला अटॅच आहे, तोपर्यंत बदल घडवता येणं शक्य आहे. पण एकदा का ती नाळ कापली की आपण फक्त त्या इंडिपेंडंट जन्माला आलेल्या बाळाला सांगू शकतो, बदलू शकत नाही. पण बदल जर करायचा असेल, काही चांगल्या गोष्टी जर का बाय बर्थ द्यायच्या असतील तर ते मात्र गर्भातच करता येणं शक्य आहे. इतिहासातलं एक उदाहरण आहे आपल्याला माहिती आहे, भक्त प्रल्हादांची स्टोरी आपल्याला माहिती आहे. खऱ्या अर्थानं भक्त प्रल्हादांचे वडील कोण, तर हिरण्यकश्यप, म्हणजे एक राक्षस. राक्षसाचं बीज असताना सुद्धा आई प्रेग्नन्सीच्या या काळामध्ये नऊ महिने त्या बाळाला जे काही एन्व्हायरमेंट देते, साधू संतांच्या त्या आश्रमातलं एन्व्हायरमेंट देते, त्याचा प्रभाव आणि परिणाम काय होतो, तर जन्माला आलेलं बाळ भगवान स्वरूप भक्त प्रल्हाद म्हणून गणलं जातं. तर हे परिवर्तन घडवण्याची ताकद जी आहे ती एका स्त्रीकडे आहे आणि म्हणून या स्त्रीला प्रेग्नन्सीच्या काळामध्ये विशेष महत्त्व दिलं गेलं पाहिजे. इस्रायलबद्दलचं मी सांगत होतो. इस्रायलमध्ये सर्वसाधारण तिथल्या समाजामध्ये आता त्या देशामध्ये असं कल्चर आहे की प्रेग्नन्सीची गुड न्यूज मिळाल्यापासून ते डिलिव्हरीपर्यंत त्या स्त्रीला फक्त आनंदित ठेवण्याचं काम केलं जातं. ती पूर्ण वेळ एका जसं आपण लॉकडाऊनमध्ये क्वारंटीन होतो तसं ती पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये नऊ महिन्यांसाठी क्वारंटीन राहते आणि प्रत्येकाकडून, फक्त घरातल्यांकडूनच नाही तर समाजातल्या प्रत्येकाकडून त्या स्त्रीला आनंदित ठेवण्याचं कार्य केलं जातं. त्यामुळे मला वाटतं की आपल्या घरात आज आपल्या देशातली परिस्थिती आपण पाहतो की सासू सुनेचे भांडणं असतात किंवा अजून काही परिस्थिती असते आणि त्याचा परिणाम त्या स्त्रीवरती मानसिक खच्चीकरणासाठी होत असतो. पण खऱ्या अर्थानं फक्त ती स्त्री मानसिकदृष्ट्या कमकुवत बनत नाहीये, तर अशा काळामध्ये जर का स्त्री कम-, कमकुवत बनत असेल तर येणारा तो वंशाचा दिवा, तो किंवा ती येणारा वंशाचा दिवा आपण म्हणतो, ते बाळ जे आहे ते सुद्धा मानसिकदृष्ट्या खच-, त्या बाळाचं सुद्धा मानसिकदृष्ट्या खच्चीकरण होत असतं. आणि म्हणून प्रत्येकाने, घरातले सासू सासरे असोत किंवा नवरा असो किंवा समाजामध्ये सुद्धा या प्रकारचं त्या गर्भवती स्त्रीला विशेष महत्त्व दिलं गेलं पाहिजे. खऱ्या अर्थानं ज्या आज कॉर्पोरेट्स आहेत, कॉर्पोरेटमध्ये सुद्धा जर का एखादी गर्भवती महिला असेल तर त्या गर्भवती महिलेच्या चेहऱ्यावरती आनंद कसा येईल, ती हॅपी कसं राहील, हे त्या तिथे असणाऱ्या प्रत्येक स्टाफनं आणि प्रत्येक व्यक्तीनं पाहिलं पाहिजे. बसमध्ये जरी एखादी गर्भवती महिला आपल्याला भेटली तर तिथे सुद्धा तिला विशेष दर्जा दिला गेला पाहिजे, तिला तिच्या आनंदासाठी काम केलं गेलं पाहिजे. कारण मी नेहमी म्हणतो, अगर देश को बेहतर बनाना है तो पहले इस देश की हर गर्भवती माँ को बेहतर बनना होगा, और छत्रपति शिवाजी महाराज जी जैसी ग्रेट संतान को पाना है तो पहले माँ जिजाऊ बनना होगा. कारण जोपर्यंत माँ जिजाऊ बनणार नाहीयेत तोपर्यंत शिवबा आपल्याला भेटणार नाहीयेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं एक आई सक्षम आणि कणखर बनली पाहिजे आणि त्या आईला मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या या प्रेग्नन्सीच्या काळात कणखर आणि खंबीर बनवण्याचं कार्य आज मी आणि माझी संपूर्ण टीम करत आलोय आणि त्याचे अप्रतिम असे रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळतात. ज्या गर्भवती स्त्रियांनी त्यांच्या या नऊ महिन्यांच्या प्रेसेस अशा काळामध्ये ही प्रोसेस फॉलो केली, त्या त्यांची जी बाळं आहेत तीच बाळं आज काहीतरी वेगळं करताना आपल्याला आढळतात. इतर बाळांपेक्षा वेगळेपणा त्यांच्यामध्ये आज जाणवतो. अनेक पिडियाट्रिशियन आहेत ते सांगतात, स्वतः ज्या गर्भवती महिला आहेत, डॉक्टर गर्भवती महिला आहेत, त्या सुद्धा सांगत असतात की पिडियाट्रिशियन स्वतः असताना आज त्यांच्या बाळामध्ये जे काही बदल आहेत आणि इतर बाळांमध्ये जे बदल आहेत त्या बदल तो खूप मोठा फरक दिसतो. डब्ल्यू एच ओनं बाळांसाठीचा माइलस्टोन ग्रोथ चार्ट दिलेला आहे, पण तो माइलस्टोन चार्टच्या पेक्षाही ज्या गर्भवती स्त्रीनं नऊ महिन्यांमध्ये आनंदी राहून काही कार्य केलेलं आहे तिची बाळं मात्र अतिशय वेगळी जाणवतात किंवा तो माइलस्टोन खूप आधी पूर्ण करताना जाणवतात. सो आईला खऱ्या अर्थानं हे नऊ महिने जे मिळालेले आहेत ते डिझायनर म्हणून मिळालेले आहेत. ज्या पद्धतीनं कुंभार त्या मातीच्या मडक्याला आकार दे-, देऊन प्रोसेसमध्ये असताना हवं त्या साईजचं, हवं त्या शेपचं, हवं त्या कपॅसिटीचं, हवं त्या क्वालिटीचं बनवू शकतो, पण कधी जोपर्यंत ते रॉ आहे त्याला आकार देत असताना, प्रोसेसमध्ये असताना, एकदा का कुंभारानं त्या मातीच्या भांड्याला शेकलं की त्याची बाय बर्थ कपॅसिटी आपण बदलू शकत नाही. अगदी तसंच जोपर्यंत हे बाळ त्या स्त्रीच्या प्लासेंटाला अटॅच्ड आहे तोपर्यंत बाय बर्थ कपॅसिटी जे आहेत ते आपल्याला बदल करता येणं शक्य आहे. म्हणजे बदल हा प्रोसेसमध्ये आपल्याला घडवता येतो, बनल्यानंतर नाही. आणि बाळ जे येत आहे ते बाळ म्हणजे फक्त त्या स्त्रीचं किंवा त्या घराण्याचं वंशाचा दिवा नाहीये, तर खऱ्या अर्थानं ते देशाचं भवितव्य आहे.
आणि देशाचं भवितव्य उज्ज्वल घडायचं असेल तर गर्भातच हे एज्युकेशन दिलं गेलं पाहिजे. ज्या पद्धतीनं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी एक पर्पज शोधून त्या पर्पजसाठी नऊ महिने प्रयास केला आणि चारशे वर्षापूर्वी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म दिला. अगदी तसंच जर का प्रत्येक गर्भवती स्त्री आपल्या नऊ महिन्यांच्या या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये कणखर आणि खंबीर राहणार असेल, मानसिकदृष्ट्या ती करेजियस राहणार असेल, भावनिकदृष्ट्या ती दृढनिश्चयी अशी राहणार असेल, कणखर आणि खंबीर राहणार असेल, तर निश्चितच जन्माला येणारं हे प्रत्येक बाळ जन्मजात कणखर आणि खंबीर बनलेलं असेल. कारण शरीरानं नाही तर अंतर्गत व्यक्तिमत्वानं सुद्धा खऱ्या अर्थानं एक व्यक्तिमत्व घडतं आणि त्या अंतर्गत व्यक्तिमत्व कुठेतरी आज आपल्याकडं इग्नोर्ड आहे असं मला वाटतं. आणि म्हणून प्रेग्नन्सीचा हा नऊ महिन्यांचा काळ त्या स्त्रीनं त्या गर्भातल्या बाळाला द्यायला हवा.